नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
maharashtra राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी ही समोर आली आहे. आज सध्याच्या सरकारने राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची मागणी मान्य केली. यामुळे सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या हजारो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सध्या दिनांक आज 13 मे 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. आजची ही महत्त्वाची बैठक राज्याचे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच मंत्रिमंडळातील इतर सदस्य उपस्थित होते. दरम्यान आजच्या या बैठकीमध्ये 6 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यातील एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील होता. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणी आधीच राज्यातील सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांची एक महत्त्वाची मागणी मान्य झाली. आज संपन्न झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य वेतन
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.